नमस्कार रसिक हो, सप्रेम नमस्कार विनंती विशेष या आपल्या कार्यक्रमात मी शिल्पा मठपती आपलं स्वागत करते. रसिक हो, अशी कोणती गोष्ट आहे जी प्रत्येकाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सोबत असते? अशी कोणती गोष्ट आहे जिच्यासाठीच, जी शमवण्यासाठीच प्रत्येकाला झगडावं लागतं? अशी कोणती गोष्ट आहे जिची पूर्तता दर दिवसाला करावी लागते? आपली जास्त उत्सुकता ताणत नाही तर रसिक हो, ती गोष्ट आहे भूक. हो, पोटाची भूक. असं म्हणतात की कोणालाही कोणतीही गोष्ट दुपटीने हवी असते, म्हणून भगवंताने दोन डोळे, दोन हात, दोन पाय, दोन कान दिले आहेत. एका व्यक्तीने भगवंताकडे दोन पोट मागितले होते, पण देवाने सांगितले, तू एक पोट भरून ये, मग दुसरे देतो. पण रसिक हो, सगळ्यांनाच माहिती आहे पोटाची भूक शमवण्यासाठी सगळा खटाटोप चाललेला असतो. कोणी झोपडीत राहो अथवा महालात, त्याची भूक आमच्या बळीराजाने पिकवलेल्या अन्नातूनच शमते. अन्न देह, अन्न मन, अन्न आत्मा, अन्न प्राण, अन्न अवघ्यांचे जीवन, अमृत अन्न भूलोकी. रुचिकर आणि पौष्टिके, अरुवार सुखोष्ण सात्विके, घमघमीत सुवासिके, अन्ने कौतुके सेवावी. षड्रसयुक्त सुखभोजन, सवे प्रेमळ सखेजन, हास्य विनोदे जाती क्षण, मानिजे अन्न परब्रह्म, अन्न परब्रह्म. भूकच माणसाला जगायला शिकवते, कष्ट करायला शिकवते. ग दी माडगुळकरांनी भुकेचा उखाणा सांगितला आहे, ऐकूया. भूक आभाळाची छाया, भूक शेषाची गफणा, ऋषी मुनींना सुटेना असा भुकेचा उखाणा. भूक पापाची पखाल, भूक वैराग्याची झोळी, भूक भल्याची भाकरी, भूक अधाशाची पोळी. भूक दुबळ्याचे बळ, भूक बळवंता शाप, भूक वितीच्या उंचीची, भूक वेडी आडमाप. भूक बाईच्या हाताने हाले जगाचा पाळणा, ऋषी मुनींना सुटेना असा भुकेचा उखाणा, असा भुकेचा उखाणा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. रसिक हो, रुचकर खावं, पचणारं खावं, मोजकं खावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उतू नका, मातू नका, ताटात घेतलेलं अन्न टाकू नका. आपण वाया घालवलेला अन्नाचा एक घास मिळवण्यासाठी भुकेने व्याकुळ झालेले कितीतरी जन आहेत, त्यांचे स्मरण असू द्यावे. अन्नदान श्रेष्ठ दान आहे. घासातला घास देणं आपली संस्कृती आहे. त्यामुळे अन्न आणि भूक यांचा आदर करणं आपलं कर्तव्य. आजी आजोबा, दादाताई, मिस्टर अँड मिसेस, कुटुंबातील प्रत्येकासाठी आपला हा कार्यक्रम सप्रेम नमस्कार विनंती विशेष. रसिको हो, आपणही आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. यामध्ये विनोदकथा, बोधकथा, चुटकुले, कथा, कविता यांचा अंतर्भाव असतो. आपल्यालाही या कला अवगत असतील तर नक्कीच रेकॉर्ड करा आणि आम्हाला पाठवा. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. पुन्हा भेटूयात आपण आपल्या या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.